महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची वेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे वीर राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अहमदनगर श्री.नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय,करंजी. टाटा इलेक्सी कंपनीचे श्री संतोषजी सांडभोर, युनिट हेड, टाटा इलेक्सी पुणे. मान्य श्री जयंत अत्तरडे साहेब, I T head, Tata Elxsi Pune. मान्य श्री भगवानजी अकोलकर, भूतपूर्व सैनिक म्हणजे माजी सैनिक आहेत ते आणि ॲडमिनिस्ट्रेशन हेड, टाटा इलेक्सी पुणे. राष्ट्रपती महामहिम ए पी जे अब्दुल कलाम यांच्या काळामध्ये राष्ट्रपती भवन या ठिकाणी देखील त्यांनी सेवा केलेली आहे. माननीय श्रीमती शिवांगी शर्मा, टाटा इलेक्सी पुणे. मान्य श्री संकेतजी मिसाळ, I T विभाग, टाटा इलेक्सी पुणे.
मान्य श्री ज्ञानेश्वरजी कांबळे, I T विभाग, टाटा इलेक्सी पुणे, मान्य श्री सुगत तानोड, I T विभाग, टाटा इलेक्सी पुणे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर संस्थेचे काउन्सिल सदस्य डॉक्टर मान्य श्री बाळकृष्णजी मरकड, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर संस्थेचे सदस्य मान्य श्री अरुणदादा आठरे पाटील, पाथर्डी तालुका पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट मान्य श्री मिर्झाजी मन्यार साहेब, अहमदनगर जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मान्य श्री रफिक भैया शेख, पाट विद्या प्रसारक समाज पाथर्डी संस्थेचे विश्वस्त माननीय श्री सुनीलजी साखरे, राष्ट्रवादीचे उपतालुका प्रमुख मान्य श्री जालिंदरजी वामन, विद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय श्री डी बी अकोलकर सर, उपसरपंच मान्य श्री नवनाथजी आरोळे, दिलीपजी आहेर, आबासाहेबजी अकोलकर, मान्य श्री बाबासाहेबजी गाडेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले वेळोवेळी आपल्या विद्यालयाच्या बातम्यांना प्रसिद्धी देणारे पाथर्डी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मान्य श्री विलास तात्या मोठेकर, मान्य श्री तुळशीदासजी मोठेकर, दैनिक सकाळचे पत्रकार, दैनिक लोकमतचे मान्य श्री अशोकरावजी मोरे, सोसायटीचे चेअरमन मान्य श्री आसारामजी अकोलकर, बबनरावजी अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुनजी अकोलकर, मान्य श्री गणेशजी अकोलकर, ग्रामपंचायतचे सदस्य देवीदासजी शिंदे सर, त्यानंतर मिन्नाजी शिंदे सर आणि माजी सरपंच मान्य श्री शिवाजीरावजी भाकरे, तसेच उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्र, माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थ्यांचा भौतिक आणि शैक्षणिक विकास साधण्याचा सातत्यानं प्रयत्न चालू. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही संगणक शिक्षण घेता यावं या दृष्टीनं करंजी गावचे सुपुत्र मान्य श्री भगवानरावजी अकोलकर यांच्यामार्फत टाटा इलेक्सी कंपनीकडे विद्यालयात संगणक मिळवण्यासाठी प्रस्ताव. टाटा इलेक्सी ही टाटा ग्रुपचीच एक कंपनी असून डिझायनिंग अँड डेव्हलपमेंट क्षेत्रात सॉफ्टवेअर डिझायनिंग आणि डेव्हलपिंगचं काम करत आहे. याच कंपनीच्या सी एस आर फंडामधून कंपनीने करंजी आणि परिसरातील विविध शाळांसाठी एकूण चौदा कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे काउन्सिल सदस्य माननीय डॉक्टर श्री बाळकृष्णजी मरकर सर यांनी भूषवावं अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
आता श्रीकांत अकोलकर सर यांनी जी अध्यक्षीय सूचना मांडली त्या सूचनेस मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो.
रंगरूप हे आले या नजरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
ओके. ओके. मान्य श्री संतोष सांगभोर साहेब, युनिट हेड, टाटा इलेक्सी पुणे. मान्य श्री जयंत आवताडे साहेब, I T head, Tata Elxsi Pune यांच्या या ठिकाणी सन्मान होत आहे.
संस्थेचे सदस्य मान्य श्री जयंत अंतडे साहेब, I T head Pune. मान्य श्री मान्य श्रीमती शिवांगी शर्मा मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मान्य श्री जालिंदरजी वामन यांना
आमची सगळी टीम. टाटा एलेक्सीबद्दल थोडं सांगण्यासाठी, टाटा एलेक्सी तीस वर्षापूर्वीची ऑर्गनायझेशन आहे किंवा कंपनी आहे. आम्ही टाटा सन्सच्या अम्ब्रेलाखाली काम करतो. आमचं काम मोस्टली ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग, म्हणजे ज्या गाड्या दिसत आहेत त्याचे टेस्टिंग वगैरे संदर्भात आहे. परत मीडिया रिलेटेड, म्हणजे आजकाल तुम्ही जे एअरटेलवर बघतायत कार्यक्रम वगैरे टी व्हीवर, त्याच्या रिलेटेड, आणि दुसरं आहे हेल्थकेअर. या तीन वि विविध एरियामध्ये आम्ही काम करतो. सी एस आरबद्दल सांगायचं तर परत एज्युकेशन, हेल्थ या दोन वर्गात आम्ही नेहमी काम करत असतो. ही सगळी जी व्यवस्था केली आहे ती भगवान यांच्या इनिशिएटिव्हमुळे, त्यांनीच हा सगळा प्रयत्न केला आहे. आम्ही फक्त निमित्त आणि इथे उभे आहोत. आणि असेच कार्य आम्ही पुढे करत राहू याचंही आम्ही नक्की कन्फर्मेशन देतो. संगणक नाही तर इतर गोष्टी पण आम्ही मदतीला तयार आहोत. आम्हाला फक्त तुमची एक यादी द्या की काय तुम्हाला लागतं, शाळेसाठी बोला, हायजीन रिलेटेड बोला, किंवा जर ट्री प्लांटेशन वगैरे करायचं असेल त्याच्या संदर्भात काय असेल तर आम्ही नक्की मदत करू. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. Thank you.
इथे बसलेले सगळे विद्यार्थी आणि ग्रामस्थ आणि मंचावर बसलेले सगळे सहकारी, खरोखरच आज मला बरं वाटत आहे. मागच्या वेळेस एक दीड महिन्यापूर्वी मी येऊन गेलो होतो इथेच, म्हणजे जिथे आम्ही कम्प्युटर देणार आहोत, संगणक देणार आहोत, तिथली शाळांची परिस्थिती काय आहे. जेव्हा एक वर्षापूर्वी भगवान सरांनी आम्हाला एक ॲप्लिकेशन दिलं होतं की बाबा आमच्या भागातल्या जवळजवळ एक सतरा अठरा शाळा आहेत की ज्या म्हणजे एकदम ग्रामीण भागातल्या शाळा आहेत आणि तिथे लहान मुलं आहेत, हायस्कूलपर्यंत आहेत, पूर्ण असे म्हणजे पहिलीपासून ते बारावीपर्यंत असे मुलं शिकतात आणि त्यांना जर का आपल्या कंपनीतून काय देता आलं तर आपण काय करता येईल का. आणि नेमकी त्याच वेळेस आमच्याकडून सुद्धा I T मधून हे सिस्टम प्रोव्हाइड करण्याचं जे काम होतं ते येत होतं. मी त्यांना सांगितलं आपण करूया प्रयत्न, जेवढे देता येतील तेवढे देऊया, या वर्षासाठी एक कोटा ठरवूया, त्याच्यानंतर आपल्याला अजून काय करता आलं तर परत करूया. पण याच्यासाठी एक कंपनी म्हटली की एक प्रोसिजर असते, तुमच्या रिक्वायरमेंट आल्या, मग त्याच्यावर काय रिक्वायरमेंट ऍक्च्युली आहे, मग त्या कशा फुलफिल करता येतील, मग त्या देण्यासाठी खरंच तुमच्याकडे तेवढ्या सुविधा आहेत का, त्या सुविधामध्ये अजून काय त्याच्यामध्ये आमच्याकडून काय करता येईल का, याच्यासाठी एक दीड महिन्यापूर्वी येऊन गेलो, बघितलं आणि खरोखर सांगू ग्रामीण भागातले जे शाळा मी बघितलं सर, खरोखर अशा सुंदर शाळा आहेत की मी माझी म्हणजे म्हणजे माझं लहानपण मला आठवलं, त्यावेळेस सुद्धा अशा शाळा नव्हत्या. आम्ही ज्या शाळांमध्ये शिकलो त्या पण अशा, मी पण अशा डोंगरावरच्या शाळांमध्ये वगैरे असं शिकलेलो आहे. पण खरोखरच छान रंगरंगोटी झालेली आहे, शिक्षक पण असे म्हणजे व्यवस्थित शिकवत आहेत. त्यामुळे कदाचित आता शहराकडे जाणारा जो ओघ आहे तो कमी होईल. शहराकडे जातात लोक, खर्च होतो, ग्रामीण भागामध्ये खर्च कमी होतो आणि निश्चितच ह्या गोष्टी जर शहराकडे जाण्याचा ओघ कमी झाला तर आपोआपच खर्च कमी होईल, मुलांना चांगलं शिक्षण मिळेल. आणि माझ्या अंदाजे, माझ्या मते म्हणजे म्हणायचं झालं तर ग्रामीण भागातली मुलं ही शहरी भागातल्या मुलांपेक्षा पुढे जातात, कारण त्यांचा ध्यास असतो, अभ्यास करण्याचा ध्यास असतो. नक्कीच आम्ही जो काही छोटा उपक्रम इथे चालू केलेला आहे तर तो ही सुरुवात आहे असं म्हणतो. त्याच्यानंतर जसं संतोष सरांनी सांगितलं की तुमच्या काही ज्या गरजा असतील शाळेबद्दल, विद्यार्थ्यांबद्दल किंवा आजूबाजूच्या परिसराबद्दल जे काय आपल्याला करता येईल सी एस आर ऍक्टिव्हिटीमधून, त्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. एवढे दोन बोल दोन शब्द बोलतो आणि माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
मला वाटतं सर्वजण मला ओळखत असतील. मी तुमच्यातलाच एक भाग आणि याच शाळेमध्ये शिकलेलो आणि ज्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं त्यांच्या कृपाछत्राने आज या ठिकाणी मला उभा राहण्याचा योग आलेला आहे. आणि आपल्या शाळेसाठी दहा संगणक मागितले होते आणि तेवढे तेवढे मी उपलब्ध करू शकलो, याबद्दल मी माझे जे गुरुवर्य आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांना विशेष धन्यवाद. मी तुमच्या समोर का उभा आहे आणि तुम्ही या ठिकाणी उभा राहू शकता हे मला तुम्हाला सांगायचं. हजारो इंजिनियर्स आहेत आणि ज्या तुमच्यामध्ये या गुलाबी कपड्यामध्ये, ह्या अनेक पांढऱ्या कपड्यामध्ये मी त्या लोकांना पाहतो. फक्त तुमच्यामध्ये स्पार्क झालं पाहिजे की yes I can do, I will do. Okay. ही गोष्ट मी एक सैनिक पण आहे. तीस वर्ष आर्मीमध्ये नोकरी केल्याच्या नंतर हे माझं सेकंड करिअर आहे. तर तुम्हाला हे एक सांगायचंय की तुमच्यामधून सैनिक, पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, वकील सारे उभे राहू शकतात. फक्त नोकऱ्या मिळत नाहीत हे म्हणून तोंड सोडून देऊ नका. करा, प्रयत्न करा, यश हमखास तुम्हाला मिळू शकतं. तीस वर्ष सेवेमध्ये मला राष्ट्रपती ए पी जे अब्दुल अब्दुल कलाम यांच्यासोबत तीन वर्ष काम करण्याचा मौका मिळाला, ती संधी मिळाली, त्याबद्दल मी आमच्या कंपनीचे आणि ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी मला या कामी जर भविष्यामध्ये अनेक अनेक सहकार्य दिलं तर आपण आणखी कामं यासाठी.
हमारी कंपनी का मेन मोटिव जो सी एस आर को लेके है, that is corporate social responsibility. So it is all about हम कैसे एनवायरनमेंट को हेल्प कर सकते हैं, चाहे वो एजुकेशनल एरिया हो या फिर ट्री प्लांटेशन हो, क्लीननेस हो, हाइजीन मेंटेन हो, कुछ भी हो, उसमें हम कैसे कोऑर्डिनेट कर सकते हैं, कैसे सपोर्ट कर सकते हैं. तो उसमें हम बिना आप लोगों के सपोर्ट के ये पॉसिबल नहीं है. तो I want कि आप भी इसमें सपोर्ट करेंगे और हम सी एस आर को ऐसे ही आगे लेके जा सकते हैं.
या शाळेने आपल्याला संस्कार दिले, शिक्षण दिलं. ज्या संस्थेतून आपण कुठंतरी गेलो, पुढं शिकलो, सवरलो, मोठं झालो, परंतु आपण पाठीमागचा भाग विसरला नाही पाहिजे आणि ते उत्तरदायित्व जपणं आणि ते आमच्या मित्रांनी जपलं, त्याच्यामुळे ते निश्चित अभिनंदन असतात. समाजाचं आपल्याला देणं असतं, आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला वाटतं मीच शिकलो, मीच पुढे गेलो, मीच मोठा आहे, मीच असं आहे, तसं नाही. समाजाचं प्रत्यक्ष ऋण हे प्रत्येक व्यक्तीवर असतं. संस्कार असतील त्या ठिकाणचा अनेक पार्ट असतात, परंतु त्याचं जाण ठेवून वागणं हे आज भगवान बाबांनी या ठिकाणी दाखवलं आणि बोलताना त्याने अतिशय भावनिकपणे सगळे मुद्दे मांडले. भगवान ज्यावेळेस यशस्वी सुटले त्यावेळेस एक सतरंजी, एक चादर, एक पेटी घेऊन आमची गाठ पडली. To our institute. Thanks once again.
समारंभाचे उपस्थित असलेले पाहुणे संतोष सांडभोर, भगवान अकोलकर, शिवांगी शर्मा, याशिवाय व्यासपीठावर गाव आणि परिसरातील मान्यवर, जेव्हा एखादी व्यक्ती अशा ठिकाणी पोहोचते की आपण काही देऊ शकतो, दातृत्व ज्या व्यक्तीमध्ये येतं आणि ते दातृत्व कुठे पोहोचवलं पाहिजे याचं ज्ञान असणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या परिसरातील या मातीतील भूमिपुत्र भगवानराव अकोलकर यांच्या माध्यमामुळेच आपल्या शाळेला हे संगणक मिळू शकले असं माझं मत झालेलं आहे. त्यांना आठवण झाली की आपल्या जिथे शिकलो त्या विद्यार्थ्यांना याची गरज आहे आणि तेही विद्यार्थी या संगणकाचा, या संधीचा फायदा घेतील अशा पद्धतीने मी त्यांचे संस्थेच्या वतीने टाटा इलेक्सी ग्रुपचे, त्यांच्या टीमचे मी ते ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. मला या निमित्ताने एक गोष्ट आठवली की जपानमध्ये एक रेल्वे चौतीस किलोमीटर जायची परत यायची वळसा, आणि एकच पॅसेंजर त्या गाडीत असायचा. तिथेही काही विरोधक होते, ते म्हटले गाडी बंद करून टाकायची, काही एक तर प्रवासी येतो जातो नाही येतो, ते परवडत नाही म्हणाले. तेव्हा तिथल्या शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की ही रेल्वे आताच बंद करू नका, एक मुलगी शिकते, तिचं अजून चार वर्ष शिक्षण राहिलेलं आहे, ही जर रेल्वे बंद झाली तर तिचं शिक्षण थांबेल. तेव्हा तिच्या शिक्षणासाठी जपान सरकारने ती रेल्वे चालू ठेवली. हे जगात शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळालं. छोटासा देश परंतु संगणक युगामध्ये तो जगावर राज्य करतो आहे, त्याचं कारण हे आहे. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांना ह्या संधीचा फायदा मिळाला पाहिजे. ही आठवण भगवंतराव अकोलकरांना झाली. त्यांनी तेथे त्या युनिटला सांगितलं की बा ही ज्या वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत त्या आपण इथे नेऊन घेऊ.
वास्तविक ते दाते आहेत, आपण घेणारे आहोत. चित्र असं असतं की ज्याला घ्यायचं आहे ते तिथं जातं. त्यांचं मोठेपण कंपनीचं इतकं चांगलं आहे की ते इथं आले नाही ना. वास्तविक पाहता त्यांनी सांगितलं असतं की बा तुम्ही चार माणसं या किंवा तुमचे हेडमास्टरला पाठवा, कोण कॉम्प्युटरचे शिक्षक आहे त्यांना पाठवा आणि त्यांच्याकडे ते सुपूर्द करू. तर आम्ही एखादी टेम्पो करून आलो असतो आणि ते वस्तू हस्तगत केल्या असत्या, परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांचं प्रिन्सिपल आहे की जाहिरातबाजी न करता हे आपल्या योग्य त्या ठिकाणी गरजूंना पोहोच झालं पाहिजे. मी जास्त वेळ घेत नाही, विद्यार्थी आमचे उन्हात बसलेले आहेत. तेव्हा मी पुन्हा एकदा संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीनं आपले आभार मानतो. मला इथं बोलवलं त्याच्या संबंधी मी शाळेचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
व्यासपीठ आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी टाटा इलेक्सी कंपनी पुणे यांच्या वतीने संगणक वितरण समारंभ समारंभाचे अध्यक्षस्थान आपल्या जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष सदस्य माननीय बाळकु बा डॉक्टर बाळकृष्ण मरकड यांनी भूषवलं. त्याबद्दल प्रथमतः विद्यालयाच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार. मनपूर्वक शतशः असे आभार. कोणाचं नाव राहून गेलं असेल तर माफ करा. मी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला.
सर एक मिनिट हा. सर एक मिनिट. हा, मॅडम.
कंपनी देणार झालं नाही काय.
हो.
तुला.
चला बाबा, अरे हा.